Hi friends, welcome to Study Time Corner. आज आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या नियुक्त्या 2024. नंबर 1, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 15व्या या राष्ट्रपतीपदी निवड झालेल्या पहिल्या आदिवासी महिला आहेत. तसेच झारखंडच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. त्यांचा जन्म 20 जून 1958 रोजी संथाल जमातीत झाला. आता आपण जाणून घेऊ राष्ट्रपती पदाबाबत महत्त्वाची कलमे. कलम 52 भारताचे कलम 53 कार्यकारी अधिकार राष्ट्रपतींचे. कलम 54 राष्ट्रपतींची निवडणूक. कलम 55 राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत. कलम 56 राष्ट्रपती पदाचा पदावधी. कलम 57 राष्ट्रपती फेरनिवडणूक पात्रता. कलम 58 राष्ट्रपती पदासाठी अर्हता. कलम 59 राष्ट्रपती पदाच्या शर्ती व अटी. कलम 60 राष्ट्रपती पदाची शपथ. कलम 61 राष्ट्रपतींवर महाभियोगाची प्रक्रिया. भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखर हे आहेत. आता महत्त्वाची कलमे पाहू. कलम 63 भारताच्या उपराष्ट्रपती पदाबाबत आहे. कलम 64 राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष. कलम 65 राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत त्यांची कार्य पार पाडणे. तसेच कलम 66 उपराष्ट्रपतीचे निवडणुकीच्या बाबतीतले सेवा शर्ती पात्रता याबाबत आहे. कलम 67 पदावधी. कलम 68 उपराष्ट्रपतीची व्हॅकंट पोस्ट भरण्याकरता निवडणूक घेण्याची मुदत. कलम 69 शपथ किंवा प्रतिज्ञा करण्याबाबत आहे. तर कलम 70 आकस्मिक प्रसंगी राष्ट्रपतीचे कार्य पार पाडणे याबाबत आहे. भारताचे 15वे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आहेत. पंतप्रधानाबाबतची कलमे पाहू महत्त्वाची. कलम 74 राष्ट्रपती सहाय्य व सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालील एक मंत्रिमंडळ असेल. कलम 75 राष्ट्रपती पंतप्रधानाची नियुक्ती करतील. आता आपण पाहू न्यायिक प्रमुख. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश DY Chandrachud आहेत.
कलम 124 सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेशी संबंधित आहे. ना 28 जानेवारी 1950.
भारताचे महान्यायवादी Attorney General of India R. Venkataramani हे आहेत. याबाबतचे कलम 76 असून हे पद घटनात्मक आहे. भारताचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता आहेत. सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया हे पद अटर्नी जनरल ऑफ इंडिया यांच्या कामात मदत करण्यासाठी आहे.
आणि हे पद घटनात्मक नाही. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती प्रकाश श्रीवास्तव आहेत. NGTची स्थापना 18 ऑक्टोबर 2010 रोजी झालेली आहे. मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. आता आपण पाहू इतर प्रमुख नियुक्त्या. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आहेत, हे 25वे आहेत. नंतर भूदल लष्कर प्रमुख मनोज पांडे हे 29वे आहेत. नौदल प्रमुख RS Harikumar 25वे आहेत. हवाई दल प्रमुख VR Chaudhari 27वे आहेत. नियंत्रक व महालेखापरीक्षक गिरीशचंद्र मुर्मू 14वे आहेत. भारताचे सध्याचे लोकपाल प्रदीप कुमार मोहंती हे आहेत. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पनगरिया हे आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर शक्तिकांत दास हे 25वे आहेत. केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून प्रवीण कुमार श्रीवास्तव यांची नियुक्ती झालेली आहे. इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक म्हणून तपन कुमार डेका यांची नियुक्ती झालेली आहे. रॉ संशोधन आणि विश्लेषण विंगचे प्रमुख रवी सिन्हा यांची नियुक्ती झालेली आहे. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचे महासंचालक म्हणून दिनकर गुप्ता यांची नियुक्ती झालेली आहे. EDचे प्रभारी संचालक राहुल नवीन आहेत. NCB narcotics control ब्युरोचे डायरेक्टर जनरल सत्यनारायण प्रधान यांची नियुक्ती झालेली आहे. मुख्य माहिती आयुक्त म्हणून हिरालाल सामरिया यांची नियुक्ती झालेली आहे. CBIचे डायरेक्टर म्हणून प्रवीण सूद यांची नियुक्ती झालेली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून अजित डोभाल यांची नियुक्ती झालेली आहे. महालेखा नियंत्रक म्हणून SS Dubey हे 28वे आहेत. रेल्वे बोर्डचे अध्यक्ष आणि CEO जय वर्मा सिन्हा यांची नियुक्ती झालेली आहे. UPSC केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष मनोज सोनी हे आहेत. Security and Exchange Board of India SEBIच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच या आहेत. इस्रोचे अध्यक्ष S Somnath हे आहेत. 22व्या कायदा लॉ आयोगाचे अध्यक्ष ऋतुराज अवस्थी यांची नियुक्ती झालेली आहे. Indo Tibet border police ITBPचे महासंचालक राहुल रसगोत्रा यांची नियुक्ती झालेली आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष म्हणून सरदार इक्बाल सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष श्री नरेंद्र मोदी आहेत, तर नीती आयोगाचे CEO VR Subramaniam आहेत. DRDOचे अध्यक्ष समीर V Kamat आहेत, तर राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा रेखा शर्मा आहेत.
राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष अरुण हलदार आहेत, तर राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष हर्ष चव्हाण आहेत. आता आपण नुकतेच निवड झालेल्या 5 राज्यातील मुख्यमंत्री पाहू. राजस्थानचे मुख्यमंत्री म्हणून भजनलाल शर्मा यांची नियुक्ती झालेली आहे व राजस्थानच्या विधानसभेच्या एकूण जागा 200 असून लोकसभेच्या 25 जागा व राज्यसभेच्या 10 जागा आहेत. तसेच राजस्थानची राजधानी जयपूर आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून मोहन यादव यांची नियुक्ती झालेली आहे. मध्य प्रदेशच्या विधानसभेच्या एकूण जागा 230 असून मध्य प्रदेशच्या लोकसभेच्या 29 जागा आहेत व राज्यसभेच्या 11 जागा आहेत. मध्य प्रदेशची राजधानी भोपाल आहे. छत्तीसगडचे मुख्यमंत्री म्हणून विष्णुदेव साय यांची नियुक्ती झालेली असून छत्तीसगडच्या विधानसभेच्या एकूण जागा 90 असून लोकसभेच्या 11 जागा आहेत व राज्यसभेच्या 5 जागा आहेत. छत्तीसगडची राजधानी रायपूर आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री म्हणून रेवंत रेड्डी यांची नियुक्ती झालेली आहे व तेलंगणाच्या विधानसभेच्या एकूण जागा 119 असून तेलंगणाच्या लोकसभेच्या जागा 17 आहेत व राज्यसभेच्या जागा 7 आहेत आणि तेलंगणाची राजधानी हैदराबाद आहे. मिझोरामचे मुख्यमंत्री म्हणून लालदुहोमा यांची नियुक्ती झालेली आहे व मिझोरामच्या विधानसभेच्या एकूण जागा 40 असून मिझोरामची राजधानी आयझॉल आहे. आता आपण पाहू महाराष्ट्राच्या राज्यपालबाबत. महाराष्ट्राचे राज्यपाल हे रमेश बैस आहेत. रमेश बैस हे 7 वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. तसेच 2019 साली ते त्रिपुराचे राज्यपाल होते, तर 2021 साली ते झारखंडचे राज्यपाल होते. तर वाजपेयींच्या मंत्रिमंडळात त्यांनी मंत्री म्हणून सुद्धा काम केलेले आहे. तर राज्यपाल यांच्याबाबत परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची कलमे पाहून घेऊ. तर कलम 153 राज्यांच्या राज्यपालबाबत आहे. कलम 54 राज्याचे कार्यकारी अधिकार राज्यपालांच्या हाती असतील. तर कलम 155 राज्यपालांची नियुक्तीच्या संदर्भात आहे. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे केली जाते. तर कलम 156 राज्यपालांची पदावधी बाबत आहे. राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार किंवा 5 वर्षे राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात.
कलम 157 राज्यपाल नियुक्तीसाठीची अर्हता याबाबत आहे. तर कलम 158 राज्यपाल पदाच्या शर्तीबाबत आहे. तर कलम 159 राज्यपालांची प्रतिज्ञा किंवा शपथ घेणे याबाबत आहे. कलम 160 विवक्षित आकस्मिक प्रसंगी राज्यपालाची कार्ये पार पाडण्याबाबत आहे. तर कलम 161 राज्यपालांचा क्षमादानाबाबतचा अधिकार आहे. कलम 161 क्षमा किंवा एखादी शिक्षा निलंबित करण्याचा किंवा त्यात सूट देण्याचा किंवा ती सौम्य करण्याचा राज्यपालाचा अधिकार आहे. कलम 162मध्ये राज्याच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती याबाबत आहे.
आता आपण महाराष्ट्राचे नवनियुक्त मंत्रिमंडळ याबाबत माहिती घेऊ. महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ हे 29 मंत्र्यांचे बनलेले मंत्रिमंडळ आहे, मुख्यमंत्र्यांसहित. मंत्रिमंडळाची तरतूद 164(1)(a) अन्वये करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांसहित एकूण मंत्र्यांची संख्या ही महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेतील एकूण सदस्यांच्या 15% पेक्षा अधिक असू नये. तसेच CM मुख्यमंत्र्यांसहित मंत्र्यांची एकूण संख्या 12 पेक्षा कमी असू नये, अशी तरतूद घटनादुरुस्ती 91 अन्वये करण्यात आलेली आहे, 2003. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असून त्यांच्याकडील खाती पाहूत आता. 1. सामान्य प्रशासन. 2. माहिती व जनसंपर्क, माहिती व तंत्रज्ञान, नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, पर्यावरण व वातावरणीय बदल, खनिकर्म तसेच इतर कोणत्याही मंत्र्यांना वाटप न केलेले विभाग इत्यादी खाती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत. महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असून त्यांच्याकडील खाती पाहूत. त्यांच्याकडे विधी व न्याय हे खाते आहे. तसेच जलसंपदा आणि लाभक्षेत्र विकास, ऊर्जा हे महत्त्वाचे खाते देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आहे. तसेच राजशिष्टाचार इत्यादी खाती देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. महाराष्ट्राचे वित्त व नियोजन मंत्री अजित पवार आहेत. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे महसूल हे महत्त्वाचे खाते असून त्यांच्याकडे पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास हे अतिरिक्त खाते देखील आहे. दादा भुसे यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम हे खाते असून सार्वजनिक उपक्रम त्यात येतात. तर रवींद्र चव्हाण यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून, हे खाते आहे.
छगन भुजबळ यांच्याकडे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हे खाते असून दीपक केसरकर यांच्याकडे शालेय शिक्षण व मराठी भाषा हे खाते आहे. सहकार या खात्याचे मंत्री दिलीप वळसे पाटील आहेत, तर ग्रामविकास व पंचायती राज आणि पर्यटन ही खाते गिरीश महाजन यांच्याकडे आहेत. धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी खाते आहे, तर संदीपान भुमरे यांच्याकडे रोजगार हमी योजना व फलोत्पादन हे खाते आहे. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत आहेत, तर महाराष्ट्राचे कामगार मंत्री सुरेश खाडे आहेत. मृदा व जलसंधारण या विभागाचे मंत्री संजय राठोड आहेत, तर सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय या विभागाचे ते मंत्री आहेत. अन्न व औषध प्रशासन या विभागाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम आहेत, तर कौशल्य विकास, उद्योजकता व नाविन्यता या विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा आहेत, तर राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई आहेत.
उच्च व तंत्रशिक्षण विभाग, वस्त्रोद्योग विभाग, संसदीय कार्य विभाग इत्यादी विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील आहेत. वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य विभाग चे मंत्री हसन मुश्रीफ आहेत, तर पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आहेत. अब्दुल सत्तार यांच्याकडे अल्पसंख्याक विकास व औकाफ, पणन इत्यादी विभाग आहेत. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण हा विभागाचे मंत्री तानाजी सावंत आहेत, तर मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन या विभागाचे प्रमुख अनिल पाटील आहेत. क्रीडा व युवक कल्याण तसेच बंदरे या विभागाचे मंत्री संजय बनसोडे हे आहेत, तर गृहनिर्माण, इतर मागास व बहुजन कल्याण या विभागाचे मंत्री अतुल सावे आहेत. आदिवासी विकास या विभागाचे मंत्री विजयकुमार गावित आहेत, तर महिला व बाल विकास या विभागाच्या मंत्री आदिती तटकरे आहेत.
आता आपण काही महत्त्वाच्या नियुक्त्या पाहूत.
मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची नियुक्ती झालेली आहे. तर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत, तर विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ आहेत. विधान परिषदेच्या नीलम गोऱ्हे आहेत, तर विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आहेत, तर विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहेत.
उपसभापती
महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून नितीन करीर यांची नियुक्ती झालेली आहे. तर महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालक म्हणून रश्मी शुक्ला यांची नियुक्ती झालेली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आहेत, तर मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर आहेत. राज्य निवडणूक आयुक्त UPS Madan आहेत, तर महाराष्ट्राचे लोकायुक्त न्यायमूर्ती VM Kanade आहेत. माहिती व जनसंपर्काचे महासंचालक
जयश्री भोज.
तर राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी SM Deshpande आहेत. राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष सुनील शुक्रे यांची नियुक्ती झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून इक्बाल सिंह चहल आहेत, तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून रजनीश सेठ यांची नियुक्ती झालेली आहे. राज्याचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून समीर सहाय हे आहेत. वेबसाईटवर हेच आहे. महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून V Giriraj आहे. हा वित्त आयोग पाचवा आहे. मुख्य सेवा हक्क आयुक्त म्हणून मनुकुमार श्रीवास्तव यांची नियुक्ती झालेली आहे. मित्रांनो, आपण बऱ्यापैकी महत्त्वाच्या नियुक्त्या कव्हर केल्या आहेत. Thank you. Please subscribe the channel.